हाय गाईज, कशा आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर चलात मग, आज आहे शुक्रवार, आज उपवास पण आहे आणि धाकट्या भावाची वाईफ म्हणजे माझी धाकटी भाऊजाई माहेरी गेलेली आहे, तिच्या श्रावणपाटी येणार आहे. तर मी निघालेली आहे माहेरी. माहेर काही जास्त लांब नाही, जवळच आहे. तर जवळ असले की असे कार्यक्रम वगैरे अटेंड करावेच लागत असतात. तर ही काही मेहंदी वगैरे नाही आहे, तर हे शूटसाठी ते लाल कलरचं लावलेलं होतं, आलता म्हणतात त्याला, तर ते लावलेलं होतं कारण याने आहे ना थोडंसं म्हणजे लुक एकदम व्यवस्थित दिसून येतो त्याच्यामुळे. चला मग आत्ता वाजलेले आहेत 3:30 आणि परीला पण पिक करायचं आहे आणि तिथून तशीच मी मम्मीच्या घरी पण जाणार आहे. आणि यशसाठी मी एक नोट लिहून ठेवलेली आहे. मी कुठे बाहेर जायचं ठरलं ना, काय होतं अचानक जर कधी जायचं ठरलं तर मुलांना आपण एखाद्या पेपरवरती जर नोट लिहिली तर ते लवकर लक्षात येत नाही, का तर अचानक ठरलेले असते, मग ते लक्ष देतात नाही देतात सांगता येत नाही. तर माझी काही सवय आहे हे मी तुम्हाला दाखवते आणि मी कशा प्रकारे नोट लिहून ठेवते मुलांसाठी हे पण मी तुम्हाला दाखवते. आणि अशा प्रकारच्या नोट्सचा भरपूर प्रमाणात फायदा होतो, का तर जशी घरात एंट्री मारल तसं त्यांना ते प्रथम दिसणार आहे. तर अशा प्रकारे मी लिहून ठेवलेलं आहे. मी आईकडे गेले आहे, किचनवर खिचडी ठेवलेली आहे, तू होमवर्क करून घे, पप्पांबरोबर ये, लाईट आली तर टाकी लाव, बाकीचं ते आहे ते. आणि ॲक्च्युली आहे ना हँडरायटिंग एवढं पण खराब नाही आहे, त्या म्हणजे तिथं लिहिताना आपलं मिनी ब्लॉगसाठी पण शूट चालू होतं, त्याच्यामुळे थोडंसं असं घाबरत काढल्यासारखं झालेलं आहे, त्याच्यामुळे हँडरायटिंग थोडंसं वेगळं दिसत आहे. तर चला तसा आता निघेलच मी, 4 वाजता निघेल, का तर 4:15ला तिचा क्लास सुटतो. चला मग घरचं पण थोडंसं शूट करेल.
ते ना. आत्तू आली, आत्तू आत्तू, खाई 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 खाते.
कोणी चावलं? कोणतरी चावलं ना? दादा चावलं, दादा चावलं. आज मम्मीच्या हातचा स्वयंपाक आहे, है की नाही आरू? आई स्वयंपाक करणार आणि खाणार असे गुटू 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 गुटू.
आरुला काय झाले दाखव.
आरूच्या दोला बारीक झाले, इथे चावली. दादा चावला ना?
दादा चावला, दादा. दादा.
तुझ्या आंटी काय आणणार आहे तुला खायला?
तू बोल.
होय. अरे देवा,
अरे देवा.
हे पडले पडले, इथलं काढले, निसटलं होतं त्यामुळं ते बसवायचं राहिले. किचन बघा माझ्या मम्मीचं किती मोठे. परी दाखवते आता किचन, जा दाखव की किचन फिरून.
काय असं दाखवलेलं.
मी तुम्हाला किचन दाखवते.
इथं डायनिंग टेबल आहे, पण त्याच्यावर कोण जेवत नाही का नाही?
थांबा, तिथं डायनिंग टेबल, त्याच्यावर मीठ आणि हे आहे रॅक है ना? रॅक, त्याच्यावर डबे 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 डबे. हा फ्रीज.
तरी प्रियाची भांडी सगळी दिवाणमध्ये आहे का नाही?
हत्ती.
हत्ती मोडला.
त्याचं पाय मोडलं. इथलं पण मोडलं सगळं. नंतर हे स्टीलचं रॅक आणि ते कशाचं आहे मम्मा? दगडाचं.
दगडाचे कडाप्याचं मार्बल आहे ना.
चला, आपण भांडी पण घेऊ ना. चल.
आता लहाला घडा.
बंदर बंदर माकड आहे ना तू?
हा, मंकीचा बेबी येतो.
म्हणजे मला म्हणते.
नाही नाही, तू छोटा. आरू आमची स्वामींच्या कृपेने वाचली आमची आरू.
गेली कुठे गेली?
ला आहे आराम आणि मॅडमला लागले तिखट कुरकुरे. प्या पाणी. हे पहा, मला जागेवर आणून पाणी दिले. प्या. येते का पिता? 3 शिटांनी. कुठून आणले रे? तुमच्या दुकानाचं नाव सांग. तुमच्या घरी पण दुकान आहे ना? होय रे, सांग दुकानाचं नाव सांग. प्रज्वल, तू लहानपणी तुझा पत्ता कसा सांगायचा सांग ना. तुझं नाव आणि ते सांग ना एकदा. काय सांगितलेलं तू? स्वरा सांगाय नाही काय सांगितलेलं एकदा? ते नाही का मुक्काम पोस्ट?
दुकान.
हा, तू सांग. हा.
मुक्काम पुस्तक दुकान.
सगळं बस्तर घेतलं, फक्त एक स्टेशनरी काय.
बरं झालं, आता आम्हाला आहे बर्थडेला.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस. सचिन देशमुखांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
अरे वा, लय छान छान छान. आता ती एका एका टोपल्याचं एक एकीने सोडा नाव घ्या.
हा, सगळ्यांनी सोडा.
अगं बाया.
खाली ये नाही खाली.
प्रिया सोड चल.
काय प्रियाला सोडू का?
ते
थांबा, आधी तुम्हाला लावू दे.
नाही, ते सोडा की.
घे नाव पटकन.
उलट घेऊन टाक पटकन, लक्षात आहे तो.
नको नको.
मामीचं
सोनाची लिहून ठेवलंय वाटतं आधी.
आणि आहो जाहो घालवायचं.
माझ्या कशाला घालवायचं हो?
हा की राव ना.
आहे का नाही? माझ्यापेक्षा मोठ्यात म्हणलं. हे इकडं त्यांचं थोडं घ्या इकडे.
राव ना, राव नाही बोलतानी पण.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, प्रदीपरावांचं नाव घेते तुमच्या पुढे.
लक्षात ठेवायचा.
नाव घ्या की.
देवी लक्ष्मी माते वंदन करते तुला, बाबासाहेब पाटलांचं नाव घेते, अखंड सौभाग्य लाभो मला.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राचे शून फुल, संतोष पाटलांचं नाव घेते अस्वर यांची सून.
रात्रीच ऐकलं होतं आम्ही.
<laughs>
जवळ खाली.
हा, नाव घ्या.
जाई जुईचा वेल पसरला दाळ, प्रवीण पाटलांचं नाव घेते सर्वांसाठी खास.
अरे वा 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 वा.
नाव घ्या, खरपला बाई उठवा.
आता कोणतं राहिले सोडायचं?
ठीक आहे इथं.
सोडू का? नाव नको घ्यायला.
घ्यायचं घ्यायचं नाव. हे आमच्या नीता मामी. हा, सगळ्यांची नावं सांगायची राहिली.
सोन्याचं कळस आणि टिफांचं नाव झालं, मला नाही आवडत असं म्हणा. औदुंबरच्या झाडाखाली हरण घेते विसावा, नवनाथरावांचं नाव घेते, तुमचा आशीर्वाद असावा. अरे वा.
वा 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 वा.
आशीर्वाद बघू.
अरू वा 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 म्हण की.
अंबाबाईच्या मंदिराला सोन्याचा कळस, बापूरावांचं नाव घेते, मला नाही आळस.
ओके. प्रणाली.
हे नुसतं वरती करा.
नाव घे की आधी.
जिन जिन जिन्यात मी बसले मिन्यात.
मोठ्यानी.
जिन जिन जिन्यात मी बसले मिन्यात, कच्ची चोळी अंगात, गुलाल भांगात, जायफळ ओटीत लांबा मोठी, अनिल पाटील बसले दाटीत, मी चालले शिदुरी वाटीत.
हम्म.
अरे वा, छान.
छान झालं बाई सगळ्यांचं.
डोकं टेकून.
डोकं टेकव मग.
काढायचं म्हटलं पूर्ण वाचायचं.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव, त्यातले दोन मला द्यायचे.
हा.
चला तर मग छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीनच आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye, thanks for watching.